भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची तयारी जी केली आहे आम्ही, ही एक्कावन्न टक्के मताची केली आहे. विधानसभेत सुद्धा आम्हाला एकावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मतं मिळाले. राजसाहेबांनी किंवा राजसाहेबांच्या मित्रपक्षांनी जे काही तयारी ते करतील किंवा केली असेल ते मला माहिती नाही, त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे. पण आमची तयारी मात्र सांगतो, कोणी आलं कोणी आलं आणि कोणीही लढलं तरी एक्कावन्न टक्के मतं घेऊन भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजितदादा, एकनाथ शिंदेजी आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमची महायुती ही सर्व महानगरपालिका, सर्व जिल्हा परिषदा, सर्व पंचायत समित्या, महानगरपालिकेचे महापौर, जिल्हा परिषदचे अध्यक्ष हे महायुतीचेच येतील. यावेळी महाराष्ट्रामध्ये एकही जागा काँग्रेसला, शरद पवारजीच्या गटाला आणि उद्धव ठाकरेजीला मिळणार नाही, कारण जनतेने आता स्वीकारलेलं आहे. एकीकडे केंद्रात मोदींचं सरकार जे विकसित देशाचा संकल्प करताय, दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांचं सरकार जे विकसित महाराष्ट्राचा संकल्प करताय आणि जनतेला विकासासोबत जायचं आहे. आणि म्हणून विकसित महाराष्ट्राकरता, विकसित देशाकरता आणि विकसित गावाकरता संपूर्ण मतदान महायुतीला होणार आहे.
सर, हिंदी में जानना चाहिए, राज ठाकरे ने कहा
युती युती वेळ आल्यानंतर करू आम्ही अशा प्रकारे राज ठाकरे म्हणाले.
काय
युती जी आहे ती कोणासोबत करायची ते वेळ आल्यावर सांगू, म्हणजे राज ठाकरे.
ज्यांची तयारी नाही आहे निवडणूक लढाची ते लोक असे विधान करतात. आमची तयारी आहे, उद्या जरी निवडणुका लागल्या तरी आम्ही निवडणुकीला समोर जायला तयार आहे. आमची पूर्ण एक कोटी एक्कावन्न लाख सदस्य संख्या असलेली भाजपा, बाराशे बावीस मंडळ असणारी भाजपा, ऐंशी जिल्ह्यामध्ये सक्रिय असलेली भाजपा, एक लक्ष सक्रिय सदस्य असलेली भाजपा केव्हाही निवडणुकीला जायला तयार आहे. आणि एकनाथजी तयार आहे, अजितदादा तयार आहे. त्यांच्या निवडणुकीत काय त्यांची इच्छा आहे आणि काय कोणाशी युती करणार आहे नाही करणार आहे याच्याबद्दल मला माहिती नाही, पण आमची तयारी पक्की आहे.
सर, हिंदी में जानना चाहिए.
सर, परिणय परिणय फुकेंच्या एका वक्तव्यावरून मोठं राजकीय वातावरण तापताना दिसते आहे.
परिणय परिणय फुकेंनी भंडाऱ्यामध्ये वाद.
परिणय फुके म्हणाले की शिवसेनेचा बाप मीच.
त्यांनी असंही म्हटलं आहे की स्थानिक पातळीवर काही झालं तरी माझ्यावरच आरोप होतात, त्यामुळे आई चांगलं केलं तर आई नाही, खराब केलं तर माझ्या नावाचं बदनामी केलं जातं, म्हणून मीच बाप आहे असं उल्लेख.
वाईट केलं बाप. नरेंद्र नरेंद्र भोंडेकर त्यांनी एकदा टीका केली आहे त्याच्यावरून, शिवसेनेवरून बाप म्हण.
नाही, कुठलंही वादग्रस्त वक्तव्य होऊ नये सर्वांकडनंच, कुणाही राहू. बाप वगैरे जर शब्द वापरला असेल मला तर माहीत नाही, तुम्हीच सांगताय तर ते चूक आहे. या राज्यामध्ये आम्ही सर्व भाऊ भाऊ म्हणून काम करतोय. भारतीय जनता पार्टी मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये आहे. एकनाथजी, अजितदादा आमचे सहकारी आहेत, महत्त्वाचे सहकारी आहेत, महायुतीचे ते शिल्पकार आहेत. आणि त्यामुळे असं जर काही संबोधन झालं असेल परिणय फुकेकडनं, मला ती पूर्ण माहिती नाही, तुमच्या सांगण्यावरनं मी बोलतो आहे. बाप वगैरे जर असे विषय जर काढले असतील ते काही योग्य नाही आहे.
सर,
स्थानिक त्यांच्यावर स्थानिक त्यांच्यावर होत.
होत असलेल्या आरोपावर त्यांनी असं बोलताना म्हणाले.
नाही, ठीक आहे, म्हणून म्हटलं मी की एकदा पूर्ण तपासावं लागेल, काय बोलले, कशामुळे बोलले, कुठल्या शब्दावर शब्द आला, वाक्यानं वाक्य कुठं तयार झालं ते बघावं लागेल. पण मला असं वाटतं की कुणाचाही बाप किंवा कुणालाही मी बाप वगैरे असं संबोधन करणे योग्य नाही, पण मी तपासून घेईन.
एकनाथ शिंदेनी
राहुल गांधींना सर्वोच्च न्यायालयाने फटकारलेलं आहे. भारताची जमीन जी आहे ती चीननी बळकावल्याचा आरोप केला आणि लष्करावर देखील त्यांनी ताशेरे ओढले होते. एक भारतीय अशा प्रकारचं वक्तव्य लष्कराबद्दल करू शकत नाही असं न्यायालयाने म्हटलं आणि आपले प्रश्न संसदेत मांडा असं त्यांनी न्यायालयाने फटकारलं.
राहुल गांधी वेडे झाले आहेत, वेडेपणा आलाय. कधी ते निवडणूक आयोगावर बोलतात, कधी ते सीमेवर बोलतात, कधी सैनिकाबद्दल बोलतात. त्यांना त्यांची लाईनच घेता येत नाही. त्यांना अजून या देशाची खरी नाड समजलीच नाही आहे. त्यांना काही दिवस प्रशिक्षणाची गरज आहे. आता विदेशात समजा चांगलं प्रशिक्षण मिळतं असेल तर विदेशात पुन्हा एकदा जाऊन या, नाहीतर मग आमच्याकडे आमच्याकडे प्रशिक्षण संस्था चांगल्या चांगल्या आहे, तर त्यांनी आम्हाला सल्ला मागितला का कुठल्या प्रशिक्षण संस्थेत राहुल गांधींनी गेलं पाहिजे, ते देऊ आम्ही त्यांना.
एकनाथ शिंदेंनी मागणी केली आणि एकनाथ शिंदेची मागणी जास्त जागांची आहे, त्यामुळे ते दिल्लीला गेले. एकनाथ शिंदे दिल्ली गेल्याची माहिती आहे.
दिल्लीचा दिल्लीचा महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा काडी मात्र संबंध नाही आहे, काडी मात्र. त्यामुळे दिल्लीतल्या एकनाथ शिंदे यांची भेट ही स्थानिक स्वराज्य संस्थेची राहू शकत नाही, कारण ते अधिकार आम्हाला दिलेले आहेत. आम्ही ठरवणार आहे, म्हणजे एकनाथजी ठरवणार आहेत, अजितदादा, देवेंद्रजी, आम्ही ठरवणार आहोत. त्यामुळे एकनाथजीचा दिल्ली दौरा मला वाटत नाही की स्थानिक स्वराज्य संस्थेकरता असेल.